Multigrains म्हणजे कोणतं धान्य, ते कसं तयार केलं जातं व ते खाण्याचे फायदे काय आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आजकाल लोक खूप डाएट कॉन्शियस झाली आहेत. म्हणूनच अन्न केवळ भूक भागवण्यासाठी खाल्लं जात नाही, तर त्यातून अधिक पोषक तत्वे मिळावीत यासाठी देखील खाल्लं जातं. त्यात धान्य हे तर मानवी आहाराचं एक रोजचं आणि प्रमुख भाग आहे. धान्य शरीराच्या वाढीस तर मदत करतच, तसंच शरीराला दैनंदिन कामासाठी पोषक तत्वे देखील प्रदान करतं. भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये पूर्वापारपासून तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, सत्तू, सोयाबीन यासारख्या धान्यांचा वापर केला जातो. सामान्यतः भारतीय घरांमध्ये गहू व तांदूळ यांचा वापर अधिक प्रमाणात केला जातो. गव्हाच्या पिठापासून चपात्या, तांदळापासून भात व इतर धान्यांपासून भाकऱ्या, थालीपीठ यासारखे खाद्य प्रकार बनवले जातात. परंतु अशामुळे एका वेळेस एक किंवा दोनच प्रकार खाता येतात. तसंच प्रत्येक धान्य प्रकाराचे पीठ गोळा करणे हे देखील थोडं कठीणच असतं आणि म्हणूनच multigrains या प्रकाराचा उगम झाला. मित्रांनो, multigrains म्हणजे अशी उत्पादने किंवा पीठ ज्यात दोनपेक्षा अधिक धान्य एकत्र करून बनवली जातात, ज्यामुळे ते पोषक तत्वांची कमतरता पूर्ण करण्यास मदत करतात. परंतु मल्टीग्रेनमध्ये कोणती धान्य वापरावी याबद्दल काहीही निर्देशित केलं नसल्याने ही उत्पादनं अनेक प्रकारे व धान्यांच्या विविध कॉम्बिनेशन्समध्ये तयार केली जाऊ शकतात. तसंच यात समाविष्ट केलेली धान्य अखंड अर्थात होल ग्रेन्स अथवा रिफाईंड ग्रेन्स कोणतीही असू शकतात. यामुळे देखील प्रत्येक multigrains पदार्थाची पोषक मूल्य व फायदे वेगवेगळे असतात. multigrains या धान्यांमध्ये ओट्स, बार्ली, सोयाबीन, गहू, मका, बाजरी, हरभरा, नाचणी आणि इतर धान्यांचा समावेश असू शकतो. multigrains म्हणून ओळखलं जाण्यासाठी उत्पादनात दोन किंवा अधिक वेगवेगळी धान्य असणं आवश्यक असतं. मित्रांनो, भारतात मल्टीग्रेन उत्पादनांची पसंती लक्षणीय वाढली आहे. मल्टीग्रेन पदार्थ बहुतेकदा खूप चविष्ट असतात आणि ब्रेड, चपात्या किंवा भाकऱ्या यांना दाट पोत आणि समृद्ध चव देतात. multigrains खाण्याचे काय फायदे आहेत ते आता आपण जाणून घेऊया. आधी सांगितल्याप्रमाणे multigrains अनेक कॉम्बिनेशन्समध्ये बनवली जातात. यात होल ग्रेन्स पासून बनवले गेलेले मल्टीग्रेन्सचे प्रकार अधिक पोषक असतात, कारण त्यात संपूर्ण धान्याचा वापर केला जातो आणि म्हणूनच रिफाईंड ग्रेन पासून बनवल्या गेलेल्या मल्टीग्रेन पदार्थांऐवजी होल ग्रेन्स पासून बनवले गेलेले multigrains चे प्रकार व पीठ यांना अधिक प्राधान्य द्यावं, कारण यात पोषक तत्वे खूप जास्त असतात व हे खाल्ल्याने आपल्या शरीराला फायदेही खूप मिळतात. मित्रांनो, वजन कमी करण्यास मल्टीग्रेन आटा चांगला पर्याय आहे, परंतु त्यात कोणती धान्य वापरली गेली आहेत ते एकदा जरूर बघून घ्या. multigrains हे प्रोटीन्स या मायक्रो न्यूट्रिएंट्सचे समृद्ध स्रोत आहेत, जी आपल्या आरोग्यासाठी आवश्यक असतात. याचबरोबर मल्टीग्रेन पदार्थ जीवनसत्वे, खनिजे, फायबर्स आणि इतर निरोगी वनस्पती संयुगे यांच्यासह विविध महत्त्वाचे पोषक घटक देतात. multigrains मध्ये फायबर्स बऱ्याच प्रमाणात असल्याने पोट साफ होण्यास मदत करतं व पचनशक्ती आणि मेटाबॉलिझम सुधारतं. मित्रांनो, multigrains चे नक्की कोणकोणते फायदे आहेत हे सार्वजनिकरित्या सांगता येणार नाहीत, कारण त्याचे फायदे त्याच्यात कोणत्या प्रकारची धान्य वापरली गेली आहेत व ती कशा प्रकारे वापरली गेली आहेत, अर्थात होल ग्रेन्स आहेत की रिफाईंड ग्रेन्स यावरून ठरतं. परंतु रोजच्या पिठाला पर्याय म्हणून चवीकरिता व त्यातील पोषक तत्वे याकरिता अधूनमधून या धान्यांचा वापर आपल्या खाण्यात नक्की केला जाऊ शकतो. तसंच एखाद्या ठराविक आजारावर उपचार म्हणून जर तुम्हाला multigrains चा वापर करायचा असल्यास प्रथम आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. तसंच ते मल्टीग्रेन पदार्थ कोणत्या धान्यापासून बनवले गेले आहेत हे देखील जरूर चेक करा. तर मित्रांनो, कसा वाटला multigrains या विषयावरचा आजचा आपला व्हिडिओ? आवडला असेल तर तो जरूर लाईक आणि शेअर करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तसंच एखाद्या नवीन विषयावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायची असल्यास तो विषय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.